नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी कुणाल कोठावळे, संपादक. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र नूतनीकरणाच्या कामात झालेला भ्रष्टाचार या संबंधाने आपण काही महत्त्वाची कागदपत्रे, पुरावे आपणाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यामध्ये आपण प्रथम पाहूया की कंत्राटदाराला दिलेली नोटीस मी आपल्यासमोर दाखवतोय, वाचून दाखवतोय. ही नोटीस आहे उपअभियंता, बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंखे यांनी दिलेली ही नोटीस आहे. मे माळी कन्स्ट्रक्शन, पार्वती निवास, कोष्टी गल्ली, कवठे महांकाळ यांना ही नोटीस बजावलेली आहे. नोटीस 4/6/2024 रोजी बजावण्यात आलेली आहे. बांधकाम उपविभाग, पंचायत समिती कवठे महांकाळ. तर या नोटीसमध्ये जो उल्लेख केलेला आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतोय. वरील संदर्भीय विषयान्वये विषयांकित कामाचा मक्ता हा आपणास मिळालेला आहे. सदर काम हे दोषदायित्व कालावधीमधील असून संदर्भ क्रमांक 2 च्या पत्रात नमूद केल्याप्रमाणे जे तक्रारदार आहेत त्यांचे नाव आहे. अनुषंगाने गट विकास अधिकारी वर्ग क्रमांक 1 यांच्या लेखी सूचनेनुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश कोळेकर, त्यासोबत उपअभियंता किशन साळुंके, म्हणजे ज्यांनी या कामामध्ये भ्रष्टाचार कंत्राटदाराला करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे ते किशन साळुंखे, त्यासोबत उपअभियंता जे पाणीपुरवठा विभागाचे जे ज्यांनी रेन हार्वेस्टिंगचं काम करायचं आहे ते ते त्यांची एक समिती यांनी नेमलेली होती. तसेच संबंधित तक्रारदार यांनी 3/6 रोजी संयुक्त पाहणी केली असता खालीलप्रमाणे काही त्रुटी या कामामध्ये आढळून आलेल्या आहेत, असा उल्लेख या नोटीसमध्ये करण्यात आलेला आहे. ही नोटीस आम्ही तुम्हाला दाखवतोय. त्रुटी आढळून आलेल्या आहेत असे कोण म्हणतायत? अधिकारी म्हणतायत. कोण म्हणतायत? बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणतायत. काही गोष्टी समजून घ्या तुम्ही. दरवाजास ज्या कडी बसवलेल्या आहेत त्या ॲसिड वॉशमुळे त्याचे ग्लेझिंग गेले आहे. जर आपल्या घरातील स्टीलची कडी असेल, जर ती नवीन कडी असेल तर ती गंजलेली कशी असू शकते?
हा सवाल तुम्ही स्वतःला विचारा, आपल्या घरातली कडी बघा. तर या कामावरील नवीन इमारतीमधील नवीन कडी जर गंजलेली असेल तर यांचं म्हणणं आहे की ॲसिड वॉशमुळे ग्लेझिंग गेलेलं आहे, स्टीलच्या कडीचं ग्लेझिंग जातंय. हे मला आश्चर्य वाटतंय. मी तुम्हाला जाणीवपूर्वक या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये त्या बदलण्यात याव्यात असं यांचं म्हणणं आहे. त्या बदलण्यात याव्यात म्हणजे काय आहे, त्या जुन्या आहेत, जुन्या कड्या नवीन बसवलेल्या आहेत असं यांचं म्हणणं आहे. तसेच मेडिकल स्टोअरमधील स्लॅबच्या एका कोपऱ्यावरती व हिरकणी कक्षमधील वॉलपुट्टीचे टचअप करण्यात यावे. वॉलपुट्टी वरच्या बाजूची जे स्लॅबच्या एका कोपऱ्यावरती, एका कोपऱ्यावरती नाही, असे बऱ्याच ठिकाणी फॉल्ट आढळून येतोय. त्यांनी एकच ठिकाण उल्लेख केलेला आहे, ते टचअप करण्यात यावे व विद्युतीकरणमुळे आतील व बाहेरील खराब झालेले कलरचे पुनश्च कलर मारून घेण्यात यावे. मग तुम्ही बिले कशी काढली? जर या कामात त्रुट्या असतील तर तुम्ही बिले काढली कशी, हा एक खरा सवाल आहे. त्यासोबत तसेच बाहेरील बाजूस खिडकीच्या व ग्रॅनाइटमधील जॉईंट फिलिंग करून घेण्यात यावी. खिडक्या आपण थोड्या वेळापूर्वी पाहिल्या की आम्ही जो खिडकीमधील जो फॉल्ट होता त्या योग्य दर्जाच्या खिडक्या बसवलेल्या नाही, त्या ज्या कंपनीच्या बसवायला हव्यात, ज्या दर्जाच्या बसवायला हव्यात त्या बसवलेल्या नाहीत. आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून दिलं, त्याचा उल्लेख यांनी इथं केलेला आहे. त्यासोबत तसेच दरवाजावरती व खिडकीवरती पडलेला रंग व्यवस्थित पुसून घेणे, म्हणजे जे रंगकाम झालेलं आहे ते फक्त एक हात रंग मारलेला आहे, इतर ऑदर जर बघितलं तर तो कुठंही यूज केलेला नाही, हे वास्तव आहे. एकच हात कलर मारलेला आहे आणि याचा उल्लेख इथं जाणीवपूर्वक दिसून येतो की दारावर वगैरे पडलेला आहे, ते पुसून घेण्यात यावे. त्यासोबत कोर्ट यार्डमधील जुन्या छज्जा व POP joint व्यवस्थित करण्यात याव्या. या नोटीसमध्ये उल्लेख आहे बरं का, बांधकाम विभागाच्या या चुका कंत्राटदाराच्या बांधकाम विभागाने दाखवून दिलेल्या आहेत. त्यासोबत या इमारतीचे बाजूचे बसविलेले पेविंग ब्लॉक काही ठिकाणी वर खाली झाल्याचे दिसून येत आहे, ते काढून पुनश्च बसविण्यात यावे. मला सांगा, जर काढून पुन्हा बसविण्यात याव्यात असा उल्लेख जर त्याच्यामध्ये नोटीसमध्ये केलेला असेल तर त्यावेळी काम तपासणी करताना तुमचे शाखा अभियंता मगदूम साहेब कुठे होते?
प्रमुख म्हणजे जे उपअभियंता किशन साळुंके आहेत ते कुठं होते, हाही खरा सवाल आहे. हे काम चुकीचं झालंय हे बांधकाम विभागाच्या नोटीसमधून उल्लेख केलेला आहे. असे असताना जर या नोटीसमध्येच तुम्ही म्हणत असाल की पेविंग ब्लॉक चुकीच्या पद्धतीने बसवलेले आहेत, तर मग तुम्ही बिल कसे काढले, हाही सवाल तुम्ही स्वतःला विचारायचा आहे, आम्हीही तुम्हाला विचारत आहे. त्यासोबत ऑपरेशन थिएटरजवळील स्टील सिंक सुद्धा ॲसिड वॉश केल्यामुळे खराब दिसत आहे, तो बदलण्यात यावा. स्टील भांडं ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, आम्ही न्यूज चॅनलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. स्टीलचं भांडं गंजलेल्या अवस्थेत आहे, ते बसविलेलं होतं, त्याचं बिल शाखा अभियंता मगदूम, उपअभियंता किशन साळुंके यांनी हे न पाहता बिल काढले कसे? बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता बिराजे मॅडम, ज्या ज्या दिवशी तुम्ही हे काम पाहण्यासाठी आला होता त्या दिवशी तुम्ही हे काम पाहिलेलं आहे. तुम्ही हे काम न पाहता बिल कसे काढले हा एक आमचा प्रमुख सवाल आहे. ज्या दिवशी तुम्ही काम पाहण्यासाठी आला होता, जितका संताप तुम्हाला होता की ज्यांनी हे प्रकरण बाहेर काढले, जे आमचे जे न्यूज चॅनल आहे त्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे भ्रष्ट पद्धतीचे काम समोर आणल्यानंतर तुम्ही आमच्यावर संताप व्यक्त केला होता. जर आमच्यावर तुम्ही संताप व्यक्त करत असाल, तक्रारदारांच्यावर जर संताप व्यक्त करत असाल, तर या नोटीसमध्ये कंत्राटदाराच्या ज्या त्रुट्या आहेत, ज्या चुक्या आहेत त्या दाखवण्याचा केलेला प्रयत्न कार्यकारी अभियंता बिराजे मॅडम, तुम्हाला या चुका दिसल्या नाहीत का? जर तुमचेच अधिकारी या कंत्राटदाराच्या चुका दाखवले, मग तुम्ही बिल काढले कसे? गट विकास अधिकारी साहेब कुसूरकर साहेब, तुम्ही सांगा कारवाई कधी करणार? कार्यकारी अभियंता बिराजे मॅडम यांच्यावरच कारवाई करा अशी आमची प्रमुख मागणी आहे. का तर त्यांनी चेकवर सह्या केल्या कशा? देशिंगचे प्राथमिक आरोग्य केंद्र ज्या रुग्णालयामध्ये रुग्ण दाखल होतात त्या रुग्णालयालाच रुग्णालयात घेऊन जाण्याची वेळ या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. कंत्राटदाराला पाठीशी घालण्याचा उद्योग बांधकाम विभागाचे अधिकारी कशा पद्धतीने करत आहेत ज्यांनी हे काम करून घेतलेले आहे त्यांनीच या कामाच्या त्रुटी दाखवलेल्या आहेत. समजून घेण्याचा भाग आहे, जिथं चोरी होतीये तिथंच असा उल्लेख केला की तुम्ही इथं चोरी केली आहे. आणि या समितीचे प्रमुख म्हणून गट विकास अधिकारी साहेब तुम्ही उपअभियंता किशन साळुंके यांना नेमता, हे विशेष आहे. त्यासोबत कार्यकारी अभियंता बिराजे मॅडम हे काम पाहून गेले, काम पाहिलंच नाही, अर्धवट कामाची पाहणी निघून गेले. कारवाईचा कुठलाही आश्वासन त्यावेळी तक्रारदारांना दिला नाही, आम्हाला दिला नाही. मग याला जबाबदार कोण? जर या कामात त्रुटी दाखवलेल्या आहेत, त्यासोबत अजून खाली आहे की विंडोज सील चीर पडलेले ग्रॅनाइट बदलून घ्यावे. ज्या खिडक्या आहेत त्याला सील व चीर पडलेले ग्रॅनाइट म्हणजे जे खराब फरशा बसवलेल्या आहेत त्या काढून बदलून घेण्यात यावेत असं यांचं म्हणणं आहे. अरे मग तुम्ही बिलं काढली कशी, हा विशेष ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. आरोग्य केंद्राचा परिसर व टेरेस पूर्णपणे स्वच्छ करून द्यावा व OTS मध्ये एक चेंबर करून घेण्यात यावा. आपल्या निष्काळजीपणामुळे खात्याची नाहक बदनामी होत आहे, असे उपअभियंता किशन साळुंके म्हणत आहेत. अहो साळुंके साहेब, जर तुमच्या खात्याची नाहक बदनामी होत असेल, अहो देशिंग व परिसरातील नागरिक, त्या गोरगरीब नागरिक त्या रुग्णालयामध्ये जाणार आहे, त्या रुग्णांची तुम्हाला काळजी वाटली नाही का? तुमच्या बदनामीची तुम्हाला काळजी आहे, तुमच्या खात्याची तुम्हाला काळजी आहे, तर तुम्ही हे काम व्यवस्थित का करून घेतले नाही? या चुकीला सर्वस्वी जबाबदार उपअभियंता किशन साळुंके साहेब आहेत, शाखा अभियंता मगदूम साहेब आहेत. ज्यांचीही खरी जबाबदारी होती ते शाखा अभियंता मगदूम साहेब आहेत. त्यांना या कंत्राटदाराला तुम्ही म्हणताय की बदनामी करताय. हा कंत्राटदार काम करत असताना तुमची शाखा अभियंता कुठं होते? त्यासोबत उपअभियंता किशन साळुंके म्हणून तुम्ही रेकॉर्डवर सही केली कशी की हे काम पूर्ण झालं म्हणून? मग बिल कसे निघाले? हा सवाल कार्यकारी अभियंता बिराजे मॅडम यांना देखील विचारलेला होता. त्यांनी देखील अंग झटकण्याचा प्रयत्न केला होता. नागरिक इतके खुळे नाहीत की त्यांना समजत नाही, हे डोळे उघडून नागरिक पाहत आहेत. तरी वरील प्रकारच्या किरकोळ त्रुटींची दिनांक 30 जून 2024 अखेर तत्काळ पूर्तता करण्यात यावी, अन्यथा आपली अतिरिक्त अनामत रक्कम ही जप्त करण्यात येईल व आपले नाव काळ्या यादीत टाकण्याकरिता प्रस्तावित करण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. उपअभियंता, पंचायत समिती कवठेमहांकाळ. तुम्ही या गोष्टीला कंत्राटदाराला जबाबदार धरता, तर आमचं असं म्हणणं आहे की जर या गोष्टीला कंत्राटदार जबाबदार असेल तर तुम्ही देखील तितकेच जबाबदार आहात, तुमच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे, अशी न्यूज चॅनलच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाकडे मागणी करीत आहोत. याच्या संदर्भाने जे काही तक्रारदार होते, जी चळवळ राबवली गेली होती ती नाहक बदनाम करण्याचा उद्योग कंत्राटदारांच्या काही महाशयांनी केला आहे की कोणाकोणाला पैसे देऊन हे प्रकरण मिटविणार आहे अशी एक चर्चा आहे. जर पैसे देऊन प्रकरण मिटवले जात असेल तर याला वाचा फोडण्याचं काम आमचे न्यूज चॅनल करीत आहे हे लक्षात ठेवावे. त्यासोबत उपअभियंता किशन साळुंके यांनीच केलेले काम हे स्वतः चूक दाखवत आहे, तर तुम्ही किशन साळुंके साहेब कुठं होता हा आमचा न्यूज चॅनलच्या वतीने तुम्हाला सवाल आहे. शाखा अभियंता मगदूम साहेब ज्यांना या कामाची खरी जबाबदारी दिली गेली होती ते त्यावेळी कुठं होते हा एक खरा सवाल आहे. KK Marathi news चॅनलच्या वतीने आम्ही देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणाच्या कामाचा पाठपुरावा तक्रारी संदर्भात आम्ही वारंवार घेत राहणार आहोत, आम्ही करत राहणार आहोत. कंत्राटदारावर तर कारवाई होणे अपेक्षितच आहे, व्हावीच यासाठी आम्ही ठाम आहोत. त्यासोबत उपअभियंता किशन साळुंके साहेब हे खरे या गोष्टीला जबाबदार आहेत, त्यांना प्रथम निलंबित करावे व या घटनेची सविस्तरपणे चौकशी व्हावी अशी आमची प्राधान्याने न्यूज चॅनलच्या वतीने मागणी आहे. त्यासाठी आम्ही संबंधित खात्याच्या मंत्र्यांना आम्ही भेटत आहे, त्यांना आम्ही या संदर्भाने आम्ही तक्रार करत आहोत. हा उल्लेख आम्ही या ठिकाणी जाणीवपूर्वक करत आहोत की या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करणार आहे. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, कवठे महांकाळ.